सगळ्या बाजरीचा नासधूस केलाय. तिकडं मध्ये लय केली. चला तिकडं जाऊ आपण आता. हे बघा आता इथून आहे ना, इथून नुसती पाडायला सुरुवात केलेली आहे बरं का. इथून या बघा, इथं किती पाडली. काल मी आलो ना, या इथं लपलं ती गोल्या जेव्हा माग लागला आणि मी असं केलं तेव्हा पळलं इथे. अहो, कशी बाजरी खाल्ली, अर्धली एवढे सगळे ठेवलेत.
आले बाबा.
कावडी उद्या येणार होत पण आज आले का? दोन अमावस्या आले. मस्त केलंय तुम्ही तरी जेवायला. मग पैठणवरून मढीला, पैठणवरून पाणी भरायचं आणि मढीला जायचं. तस कम करता किडे काय करता?
ते कागद.
कागद ठेवून देता होय. काल रात्री परत दारे धरले भाऊ तीन वाजेपर्यंत सगळं भिजून झालेलं आहे आता. आजच्या दिवस फक्त धरायचे परत गवतासाठी. बघा हे गवत, हे गवत आहे ना भिजून घ्यायचंय, मग झाली सगळी. नेमकी दारे धरायला आलो असं इथं बघा, इथं पाणी धरीत होतो. मी म्हणलं आवाज कमी येतोय, कुत्रे भोकायला लागले इकडं मरणाचे. इकडं बाजरीत बघतोय तर मरणाचं मोठं आहे ना रानडुक्कर आलो होतो एकच. आयला म्हणलं अवघडच झालंय भाऊ. बघ कशी बाजरी केली त्यांनी, किती दाट बाजरी होती इथं सगळी ही केली भाऊ. हा ती एक दिवस नाही ते रात्री येतेत. सगळ्या बाजरीचा नासधूस केलाय. तिकडं मध्ये लय केली. चला तिकडं जाऊ आपण आता. हे बघा आता इथून आहे ना, इथून नुसती पाडायला सुरुवात केलेली आहे बरं का. इथून या बघा, इथं किती पाडली. काल मी आलो ना, या इथं लपलं ती गोल्या जेव्हा माग लागला आणि मी असं केलं तेव्हा पळलं इथे. अहो, कशी बाजरी खाल्ली, अर्धली एवढे सगळे ठेवलेत. आता ही बाजरी, हो मोबाईल पडला हो. चला भाऊ झाल्या कावडी चालू. आता मी आहे ना बाबाला म्हणलं काल आपण आहे ना बाजरी काढायला चालू करू. आता काय उपयोग नाही, कारण की रानडुक्कर तुला माहीत झालंय. अजून दोन चार घेऊन येईन ते सगळं नासधूस करीन, त्याच्या मग आधी आपणच काढलेलं बरं. आणि त्याला मारायला गेलं ते वापस मागं लागत आहे, त्याला अवघडच झालंय. मला रात्री बाबा म्हणले बाबा ते वापस लागत असते मागं, बरं झालं काल माझ्या मागं नाही लागली. नेमकी माझ्याकडे मोबाईल नव्हता नव्हता मी असं दाखवलं असतं तुम्हाला. इथून आहे ना असं पडलं, असं इकडे गेलं डायरेक्ट गायबच. गोल्या त्याच्या मागं पळाला. आता ते मका मला टेन्शन आलं, ते मका मका उगली ना, मकावर नको धिंगाणा करायला. तुम्ही मोठी कावड आहे काय काय तर आपल्याकडे कावडी येणार आहेत आज नाही तर उद्या जेवण करायला. दरवर्षी येत असतात, आता काय माहिती कधी येतात, आज येतात का उद्या येतात. शुक्रवार कधी आहे? आजी म्हणले होते शुक्रवार येणार आहेत. आज गुरुवार आहे वाटतंय, उद्याच येते ना उद्या.
चला चला, मोटरचे कॉक बंद करायला चाललेत लोक. हो का, इथे चाललेत आता पैठणवरून मढीला, पैठणवरून पाणी भरायचं आणि मढीला जायचं. कानिफनाथ बाबा ढो आत्ताशी गरम व्हायला वय, मला वाटलं आंघोळीला टाकता.
नाही रे, पण आम्ही शेतकरी.
याच्यातले ना राव नर मादी काय काळानाच आजू कवी. ते दादा आहे ना एक दादा, त्याच्याकडून अंडे आणले, दादा आला होता, तो म्हणला ये ना एकच मादी दिसू राहिली, ती पण ही बघा ही मधली. तर काय मला तर काही कळानाच भाऊ. म्हणलं एक महिन्यात अजून स्पष्ट कळून जाईन, पुढच्या महिन्यात कळन बाबा. पुढचा महिना म्हणजे संपत आल्यावरच पार, तेव्हा चार महिने होते यांना तेव्हा कळन. ते ना चोच असते ना त्याच्यावर असं एक टेंगुळ येत असतो, त्याने कळत. काय ग, काय बघा ती हा
अरे काय कांदा पेरला लागवड रोप सव्वीस दहा दोन हजार चोवीस.
रोप म्हणजे पेरलाय कोणतं, म्हणजे ते आता लावला का ऑक्टोबर
रोप रोप लावलं तुम्ही ते. त्या याच्यात काय आहे? अंगवाळ्या जेवणानंतर बर.
ते तेवीस डिसेंबर.
तेवीस तेवीस डिसेंबर का?
हा तेवीस डिसेंबर. मग दिस जानेवारी अख्खा, फेब्रुवारी अख्खा, मार्च अख्खा.
हा मग. आणि हे काय लिहिलेलं आहे तो? हे हे काय लिहिलेलं आहे?
काय ते त्याने ते दुसरे
हे तोच लिहिलं. बर. हा, आता काय मग धरायचं? डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी.
जानेवारी फेब्रुवारी, जानेवारी अख्खा, फेब्रुवारी अख्खा, मार्च अख्खा आणि दहा चार दिवस त्याचे आठवडाभर त्या डिसेंबरचा.
तीन साडेतीन महिने.
तीन महिने तीन महिने झाले आता, साडेतीन महिने होतेत ना मग या पंधरा हम्म चार महिने होतेच बरोबर.
साडेतीन महिने काढायच्या टायमाला.
ते कांदा काढायचा आहे पंधरा एप्रिलच्या अगोदर. चला आता आवरतो मी, जातो शेवगाव चक्कर मारून येतो पाचच मिनिटात.
मी आले बाबा, करावा मग.
गेला बाबा त्या पोरांच्या याच्यावर. म्हणलं ह्या नंबर
कावडी उद्या येणार होत पण आज आले का?
दोन माणूस आले त्याच्यावर.
आमचे दोन आल्या.
दोन अमावस्या आले. मस्त केलंय तुम्ही तरी जेवायला. मग कढी मग दही कोण आणलं?
मा मावशीनं आणलं ना तो.
तिला फोन केला, कोण केलता? संजय तिने मग
त्या नाही, त्या पोराला म्हणलं ह्या नंबरवर फोन कर बा. मग तिने केला, मग बोललं, बोलून घेतलं मावशी.
<laughs> उद्या येणार होते ते, आजच आले.
दोन आमच मग झाला ना.
नाही काय नाही आलं तर त्याला काय झालं, आपण तयारीत नव्हतो.
बोल.
भैया जेवायला पाणी.
बोल.
बरं बरं झोपू दे. आजी थोडे झोपलेले, झोपू दे त्यांना, आराम करू राहील, करू द्या.
बर.
चला आता त्यांना जेवायला दिसून मी का बाहेर व्हिडिओ काढीत नाही, ऑकवर्डनेस होतो जरा, पोरं येत ते परत ते व्हिडिओ नाही काढत. बघा आजीन मेनू काय केलाय, भात आहे, कढी आहे आणि लापशी आहे.
दे दादा दे.
परतून पाण्याच्या बाटल्या ते नेतो मी. आजी ग्लास द्या ना, पाणी देतो ना.
अरे हा, मग आज कशी ध्यानात आलो राव.
तांदूळ तांदूळ.
काय रे काय
केटरिंगचा माणूस आहे आपल्याकडं, मला ध्यानात
<laughs> केटरिंग केलेली दोन वर्ष मी.
आज कशी ध्यानात आलं मला ते जमणार समजणार ना, पण ते माणूस आहे ना आपल्याकडं.
तांब्यात देता का? ग्लास नाही का?
पाणी वय रे, मी काय म्हणतो,
तांब्यात ते प्यायला प्याता नाही येत तांब्यात.
हा
तांब्या तांब्यात प्याता नाही येत माणसं.
हा पाणी येणे घेऊ का?
आहे ना ग्लास टाकणार आहे.
कसं हा ना फ्री
काय होती?
माठातलं आणून काय?
फ्रीजचं फ्रीजचं का बा माठातलं गार नसन.
बाटल्या घ्या बाटल्या.
चला इकडं बघायला आलतो पोरं, पण पोरं काही नाही आले, इकडं नाही येत अजून, माग आहे म्हणतात बाबा, तर तिकडून येते. तिकडे ना रस्त्यावर असते, हळूहळू हळूहळू येणार आहे ते येते ना. आता काही दरवर्षी आपण जेवू घालीत असतो कावडी. तिकडं आंघोळी गेल्या का पोर ना टाकीत. बरं झालं बो टाकी भरून ठेवली, <laughs> नाही तर अवघडच झालं असतं. हे काय इथं बरं झालं टाकी भरून ठेवली बो, <laughs> नाही ते ना लय अवघड झालं असतं पाण्याचं. हे बघा इथं कावडी ठेवल्यात. चला बो झाले जेवण आता. ओके काम नाही केलं आपलं, पण जेवण कच झालं विचारलं नाही तू त्यांना.
अया.
चला एक झाले आता, आता पाच पाच जण येऊ राहिले, काय माहिती येऊ राहिले येऊ राहिलेत येऊ राहिलेत का पण येऊ राहिलेत का?
सहा जण आहे ना. सहा जण इथं आहे ते.
केस ते बसले का?
तेच हा.
पहिला कावडी गेल्या, आता दुसऱ्या आल्या जेवायला. बघा चालूच आहेत कावडी आज. आज दिवसभर असते नाही ना बाबा?
हा
दिवसभर असते ना आज कावडी,
नाही आज झालं
आजच्या दिवसच ना. चला झाले ताट.
त्यांच्या
आज जरा याच्यातच दिवस गेला, आज का बाहेर व्हिडिओ नाही काढले मी.
लापशी
बघा ताटच चालू आहेत आता.
हे लापशी टाकेल.
हा तिथे तिथंच ठेव, तिथंच घेतो ती लापशीचं वर मी.
ते भाताला दे मग ते.
हा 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 जरा भरा कढी भरली. चला भाऊ झाले आता कावडीचे जेवण बिवणं. आता विषय आज झाला की बाबा फुल पाऊस येणार आहे. ते ते कोण बाबा तो, त्याचं नाव काय काय मी विसरलो मी. त्यांनी सांगितलं बाबा तीस तारखेपर्यंत सात तारखेपर्यंत फुल पाऊस सांगितला ना. आभाळ बी आलंय आता, गहू गोळा करायचा, त्यात गौरी आरडू राहिली, निस्ता रागाट चाललाय आता. बाबा त्याचं नाव काय आहे?
कोणाचं
ते वातावरण सांगतो पावसाचं, ते मी विसरलो त्याचं नाव.
त्याच ते ह्यो कोणता का हे रे
चालले आता कावडी. जेवले ते सगळे जेवले.
कुठं मी सोडून येतो ना आता, तिथे जाते ना पुढं.
तर आम्ही टाकी करू.
तिला आलंय टेन्शन आता. मग गोण्या भरून ठेवा ना, गोण्या तर टाकीतो मी, गोण्या गोण्या उचलू उचलू टाकीन ना मी.
तुम्ही गोण्या नाही अर्धा अर्धा धरा रे.
हा ना, मी उचलून टाकीतो ना. आता हे पाऊस आलाय.
ए, आण बरं इजू गोण्या. इजू.
पंजाब.
पण पंजाब डक आजीने बरोबर वर केलं. पंजाब डक, पंजाब डक आजीने बरोबर वर केलं. चला हो, चल पण ते व्हिडिओ संपवायचा मग. आजचा जरा छोटाच व्हिडिओ झालाय. चला व्हिडिओ बी संपवा आता आजचा. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत आपला व्हिडिओ शेअर करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टाटा. गोल्या झोपला. राणी इकडे चल. अय का रे डॉन आली का? आली ती तिच्या मागे सगळे पर. दूध पिऊ घाल त्यांना, दूध पिऊ घाल. अय शाबाश, का भारी आहे.